नमस्कार मंडळी, Sheetal Lifestyleमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आपल्याला मधल्या वेळेत जर भूक लागली आणि काहीतरी चटपटीत आणि क्रंची असं खावंसं वाटतं तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. लहान मुलांच्या तुम्ही टिफिनला, स्नॅक्स टिफिनलाही ही देऊ शकता. लहान मुलांना खूप म्हणजे खूप आवडेल ही अशी भेंडी. खूपच कमी साहित्यामध्ये आणि एकदम कमी वेळामध्ये अगदी 5 ते 10 मिनिटांमध्येही तयार होते भेंडी आणि खायलाही खूप टेस्टी लागते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या क्रंची आणि क्रिस्पी भेंडीच्या रेसिपीला. इथे मी ही भेंडी घेतली आहे, पाव किलोला कमी आहे ही, अर्धा पावच आहे भेंडी. बघू शकता तुम्ही, अशी छोटी छोटी मस्त अशी कोवळी कोवळी भेंडी आहे, ताजी ताजी. आता ही चांगली धुवून घ्यायची स्वच्छ अशी पाण्याने, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे भेंडी. आता ही धुवून झाली की याला चांगल्या कोरड्या कपड्याने किंवा चांगल्या नॅपकिनने अशी पुसून घ्यायची आहे, एकदम कोरडी करायची आहे. कारण भेंडीला अशी लगेच लाळ चालते किंवा चिरताना ती अशी हाताला चिकटते, तर म्हणून तिला चांगली पहिले स्वच्छ धुवून चांगली स्वच्छ अशी कोरडी कट करून मगच तिला चिरायला घ्यायची आहे. एक एक करून मी आता ही सर्व अशी स्वच्छ पुसून घेतली आहे. आता ही अशी कट करून घ्यायची, तिचा देठ आणि ते तिचं काठ असं मग तिचे चांगले असे कट करून घ्यायचे आहेत आणि अशी मधून चांगली चिरायची, उभी भेंडी चिरायची आहे. तिचे लहान लहान असे काप करायचे आहेत भेंडीचे. भेंडीच्या ज्या बिया आहेत त्या अजिबात घ्यायच्या नाही आहेत, त्या भेंडीच्या बिया काढून टाकायच्या आहेत. जेवताना जर आपल्याला तोंडी लावण्यासाठी जर काही हवं असेल मस्त क्रंची, तर ही भेंडी नक्की ट्राय करा. अगदी 5 मिनिटात होते, जास्त वेळ लागत नाही आणि खूप कमी साहित्यामध्ये खायलाही खूप टेस्टी.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही भेंडी सर्वांना आवडेल. इथे मी सर्व भेंडी अशी बारीक कट करून घेतली, बघू शकता तुम्ही, लांब लांब तिचे काप करून घेतलेत. इथे मी छोटा चमचा धने पावडर टाकले, छोटा चमचा मिरची पावडर टाकले, छोटा चमचा चवीनुसार मीठ टाकून घेतले, एक छोटा चमचा हळद टाकून घेतली आणि छोटा चमचा जिरे टाकून घेतले. तुम्ही जिरेची पावडरही टाकू शकता. इथे मी 2 मोठे चमचे बेसन पीठ टाकून घेतले. बेसन पीठाऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवरही वापरू शकता. बघू शकता तुम्ही, इथे मी सर्व अशी भेंडीमध्ये हे मसाले आणि बेसन पीठ सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घेते, कारण ही भेंडी आपल्याला छानशी अशी तळून घ्यायची आहे, मस्त क्रिस्पी. आता तेल चांगलं गरम झालंय की ते बघायचे आपल्याला. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडी थोडी भेंडी टाकून अशी मस्तपैकी अशी तळून घेऊया आणि हाय फ्लेमवरच गॅस ठेवायचा आहे. मस्त ही क्रिस्पी भेंडी अगदी कमी साहित्यामध्ये होते, खायला भन्नाट लागते. मस्त क्रिस्पी अशी तळून घ्यायची आहे भेंडी आपली. बघू शकता तुम्ही, मस्त असा कलर आलाय भेंडीला आणि क्रिस्पी पण दिसत आहे. याच प्रकारे आपण सर्व या भेंड्या अशा तळून घेणार आहोत, मस्त क्रिस्पी. भेंडी टाकली की लगेचच त्यामध्ये असं हलवायची नाहीये, थोडंसं त्याला तळू द्यायचे आणि मगच त्याला आपण असं आलटून पलटून घ्यायचंय. लगेचच पलटी करायचं नाहीये, नाहीतर त्याला जे मसाले लागले ते सगळे तेलामध्ये उतरतात. बघू शकता तुम्ही, मस्त अशी झाली भेंडी, छानशी अशी आपली तळून झाली आता. टिफिनच्या मी नवनवीन आता रेसिपीज सिरीज चालू करणार आहे, जसे की लहान मुलांचा टिफिन, पावसाळा स्पेशल रेसिपीज हे मी चालू करणार आहे. तर तुम्हाला कोणत्या रेसिपी पाहायला आवडेल नक्की कमेंट करून सांगा. इथे मी एक छोटा चमचा चाट मसाला टाकला आहे आणि 1-2 चिमूट भरून मी एक काळं मीठ टाकलेलं आहे, कारण आपल्या भेंडीला मस्त अशी चव येण्यासाठी चांगली, म्हणून मी हे तळल्यानंतर भेंडी त्यामध्ये चाट मसाला आणि काळं मीठ नक्की टाका, खूप छान लागते. बघू शकता तुम्ही किती क्रिस्पी झाली आहे, मस्त अशी क्रंची झाली आहे भेंडी. मी अशी दाखवते तुम्हाला हातामध्ये हे करून, बघू शकता तुम्ही छान झाली आहे भेंडी. लहान मुलांना तर खूप आवडेल, नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेलला प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.